नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की ईश्वरी ही दिवाळीनिमित्त रांगोळी काढत असते. त्यावेळेस त्या ठिकाणी वल्लरी आणि लावण्या येतात. लावण्या ही ईश्वरीवर ओरडून बोलते, माझ्या आणि ARच्या अंगाला हळद लागलेली असताना AR हा माझ्या हळदीतून अचानक उठून जातो आणि तो सरळ तुला लग्नाची बायको म्हणून घरी घेऊन येतो. त्यावेळेस तू कधी विचार केलास का माझ्या मनावर याचा काय परिणाम झाला असेल? तेव्हा ईश्वरी हे दोघींना उत्तर देते, मी खरे सांगते, मला यातलं काहीच ठाऊक नव्हतं. आणि वल्लरी बोलते, अर्णवने बायको म्हणून तुला फक्त एक वजं म्हणून मिरवत आहे, बाकी तू त्याची बायको होण्याची लायक नाहीस. तेव्हा लावण्या देखील बोलते, तू गळ्यामध्ये जे मंगळसूत्र मिरवत आहेस आणि कपाळावर जे कुंकू लावलं आहेस त्याच्यावर फक्त माझा अधिकार आहे, तू माझ्या अर्णवला चोरलं आहेस. आणि तेव्हा ईश्वरीला देखील अतिशय वाईट वाटते आणि ते दोघी तिथून निघून जातात. त्यावेळेस ईश्वरीला मात्र अतिशय दुःख झालेले असते. आता येणाऱ्या भागामध्ये ईश्वरी ही अर्णव आणि लावण्याच्या जीवनातून दूर जाण्याचा निर्णय घेणार का हे पाहणं अतिशय रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.